मी वस्तू खरेदी करून खर्च केलेला पैसा कुठे जाणार याचा विचार करायला हवा. समाज व्यवस्थित संघटित झाला तर बाकीचे निष्क्रिय होतील. हिंदू समाजातील पैसा हिंदू समाजातच टिकला पाहिजेत, असं मत श्रीराम जन्मभूमी न्यास अयोध्याचे कोषाध्यक्ष आणि श्रीकृष्ण जन्मभूमी न्यास मथुराचे उपाध्यक्ष परमपूज्य स्वामी गोविंददेवगिरी महाराज यांनी व्यक्त केलंय. हिंदूंचे आर्थिक प्रबोधन आणि सक्षमीकरण या उद्देशाने कार्यरत असलेल्या पवित्रम फाउंडेशन या संस्थेने हिंदू व्यावसायिक आणि ग्राहकांना एका व्यासपीठावर आणण्यासाठी साकारलेल्या पवित्रम या मोबाईल ॲपच्या पुणे चॅप्टरचे लोकार्पण एरंडवणा येथील शकुंतला जगन्नाथ शेट्टी ऑडिटोरियम, कर्नाटक हायस्कूल येथे पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे उच्च तंत्रशिक्षण तसेच संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील, उद्योजक कृष्णकुमार गोयल, पवित्रम फाउंडेशनचे अध्यक्ष सुबोध शहा, तुषार कुलकर्णी, शशांक मेंगडे, सारंग देव, राजेश तोळबंदे, आशिष कांटे, किशोर सरपोतदार आदी उपस्थित होते. ॲप लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बेकरी, चावी मेकिंग, फळ, फुले, गॅरेज, खाटीक या क्षेत्रात सातत्याने व्यवसाय करणाऱ्या हिंदूंचा प्रातिनिधिक सत्कार गोविंददेवगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. मिठाई, फरसाण व डेअरी असोसिएशनने सोहळ्यामध्ये पवित्रमच्या कार्यासाठी एकावन्न हजार रुपयांची देणगी दिली. पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात बळी पडलेल्या स्वर्गीय संतोष जगदाळे आणि स्वर्गीय कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नी व परिवार या प्रसंगी उपस्थित होता. सर्व हिंदूंनी पवित्रम ॲपचा वापर केला तर ती स्वर्गीय संतोष जगदाळे आणि स्वर्गीय कौस्तुभ गणबोटे यांना खरी श्रद्धांजली ठरेल, या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सर्व प्रकारची व्यवसाय क्षेत्र अन्य धर्मीय लोकांनी शांतपणे काबीज केली आणि आपल्यावर आक्रमण केले. पस्तीसपेक्षा अधिक प्रकारचे जिहादी युद्ध आपल्यावर लादले जाते. हे युद्ध परतवून लावण्यासाठी आपण समर्थ आहोत का, यापेक्षा जागृत आहोत का हे महत्त्वाचे असल्याचं यावेळी गोविंददेवगिरी महाराज म्हणालेत. चंद्रकांत पाटील म्हणाले, सर्व हिंदूंनी पवित्रम सारख्या उपक्रमात ताकदीने उतरले पाहिजेत. आपण दिलेल्या व्यवसायातील पैसा कुठे जातो याचा विचार करायला पाहिजेत.
परंतु अशा प्रकारचे विषय म्हणजे कोणी व्यवसाय करू नये, आपलं कुटुंब चालवू नये असं नाही, पण व्यवसाय करण्यातून मिळणारा प्रॉफिट, मिळणारा पैसा कुठे जातो, तो जर आपल्या मुळावरच घाव करत असेल तर त्याचा विचार करण्याची आवश्यकता असल्यामुळे या प्रकारच्या कामाची आवश्यकता आहे.